नमस्कार मित्रांनो, कशा सगळे? मी PRAJESH PARTE तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे गुजरातमधील Surendranagar जिल्ह्यामध्ये आणि इथे आज आपण पाहणार आहोत चामुंडा मातेचं मंदिर, जे चोटीला तालुक्यात येतं. Surendranagar जिल्हा आहे आणि तालुका चोटीला आहे आणि त्यामुळेच ह्या मंदिराला सुद्धा चोटीला मंदिरसुद्धा म्हटलं जातं. चोटीला मातेचं म्हणजे आपलं मांढरादेवी कसं आहे त्याच प्रकारे हा एक मंदिर आहे जो डोंगरावरती आहे, डोंगराच्या एकदम शेवटच्या टोकामध्ये. असो, चला, तुम्हाला जर इथपर्यंत यायचं असेल तर ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे कुठून कसे याल, कारण की 3 ठिकाणी उतरून तुम्ही इथपर्यंत येऊ शकता. जर तुमची एक गाडी चुकली, ट्रेन चुकली, तर तुम्हाला दुसरे 2 ऑप्शन मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. अजूनपर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आत्ताच्या आत्ता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुढे आवडेलच, त्यामुळे लाईक आणि शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण Surendranagar रेल्वे स्टेशनवरून करणार आहोत, कारण की आपला प्रवास रात्री 2 वाजता चालू झाला होता, त्यामुळं मला तुम्हाला काय दाखवता नाही आलं सुरतमधून. त्यामुळे डायरेक्ट आता मी सकाळची व्हिडिओ चालू करतोय जिथे आपण उतरणार आहोत. आत्ता मी आहे Surendranagar जिल्ह्यामध्ये आणि जिथे आपण आता उतरणार आहोत ना तो आहे Surendranagar gate railway station. इथे 2 रेल्वे स्टेशन आहेत. जो मुख्य रेल्वे स्टेशन आहे ना तो राजकोट साईडला जी लाईन आहे ना त्याच्यावरती बनवण्यात आला आहे. आता हा रूट आहे ना तो भावनगर साईडला आहे. हा बघा Surendranagar गेट आणि दुसरा जो मोठा रेल्वे स्टेशन आहे त्याचं नाव आहे Surendranagar junction. चला आता आपण इथे उतरलो आहे. इथून फक्त 2 किलोमीटरच्या आसपास Surendranagar बस स्टँड आहे. तिथे जाऊन आपल्याला बस पकडायची आहे आणि मग जायचं आहे चोटीला या ठिकाणी, जिथे आहे चामुंडा मातेचं मंदिर. 60 किलोमीटरचा मित्रांनो अंतर आहे बस स्टँडपासून. त्याच्या अगोदर आपण आता रिक्षा पकडणार आहोत आणि मग हे बघा Surendranagar gate, हे बघा ही रिक्षा बाहेरच थांबले. हे छोटंसं आहे, एक लाईन असल्यामुळे तुम्हाला इथे अशा 1-2 अशा रिक्षा बघायला भेटतील. जे मोठं आहे ना ते राजकोट लाईनवरती बनवण्यात आलं आहे. तुम्हाला जर सुरेंद्रनगरमध्ये उतरायचं नसेल ह्या ठिकाणी तर तुम्ही राजकोटला जाऊनसुद्धा चामुंडा मातेच्या मंदिरापर्यंत पोहोचू शकता. फक्त प्रॉब्लेम एवढाच की पुन्हा तुम्हाला 60 किलोमीटर मागे यावं लागेल. म्हणजे इथे तुम्ही उतरलात तर 60 किलोमीटर आपल्याला पुढे जायचं आहे आणि राजकोटला उतरलात तर 60 किलोमीटर पुन्हा मागे यावं लागेल. आणि मधलं एक रेल्वे स्टेशन आहे थानगड रेल्वे स्टेशन, तिथे उतरलं तर तुम्हाला फक्त 20 किलोमीटरच्या आसपास चोटीलाचं मंदिर आहे. पण ते एवढंच की तिथून गाड्या भेटतील का नाही माहिती नाही, कारण की छोटंसं रेल्वे स्टेशन आहे, त्यामुळं तुम्हाला तिथून अशा बस, सरकारी बस जातील की नाही ते मी सांगू शकत नाही. ह्या 2 ठिकाणावरून तुम्हाला AC बससुद्धा अवेलेबल आहेत, म्हणजे सुरेंद्रनगरवरूनसुद्धा आणि राजकोटवरूनसुद्धा. चला आता आपण पोहोचलो आहे बस स्टँडजवळ. मित्रांनो, रात्री आपण प्रवासाला सुरुवात केलेली, त्यामुळे आता भूक लागले भरपूर. त्यामुळे आता मी बस स्टँडजवळ उतरून छोटंसं एक हॉटेल बघतो आणि मग तिथे जेवण करून पुढे जाऊ. चला आता आपण उतरू इथे बस स्टँडजवळ आणि आजूबाजूच्याच एका हॉटेलमध्ये जाणार आहोत. मित्रांनो, गुजरातमध्ये सर्वात स्वस्त जेवण भेटतं, म्हणजे 100 रुपयाच्या आतमध्येच तुम्ही पोटभर जेवू शकता. आता मी एक गिर गामडा हॉटेलमध्ये आणि इथे बघा बाहेर लिहिलं होतं की 80 रुपयात गुजराती थाली. आता बघूया कशी येते. हे बघा, ही गुजराती थाली आहे. याच्यामध्ये 3 भाज्या, डाळ, चपाती, ताक आणि हे पापड वगैरे आहेत समोर. हे बघा नळ्या वगैरे आहेत आणि थोडंसं भात, म्हणजे तुम्ही खाल तेवढं भात. चपात्या खाऊन पोट भरल्यावर भात माणूस थोडंच खाणार आहे. हे बघा, चला आता खाऊन निघू स्टेशनकडे. मित्रांनो, आपलं आता जेवण झालं आणि एवढं एक नंबर जेवण होतं ना, म्हणजे चवीला पण भारी आणि तुमच्या खिशासाठी पण भारी. म्हणजे 80 रुपयात एवढं मस्त आणि पौष्टिक आहार तुम्हाला जेवायला भेटणार आहे. चला आता आपण आलो आहे सुरेंद्रनगर बस स्टँडजवळ आणि इथून आपल्याला 4 नंबर प्लॅटफॉर्मवरती जायचं आहे. तिथून तुम्हाला गाडी भेटणार आहे, ती डायरेक्ट तुम्हाला चोटीलाला घेऊन जाईल. राजकोट बाजूला जी गाडी जाते ना तीच इथे थांबते. बघा 4 नंबर, तिथे चोटीला, राजकोट, गोंडल, जुनागड, सत्ताधार आणि मांगरोल वगैरे ह्या बाजूला इथून 4 नंबरवरून गाडी जाते. सुरतला जायचं असेल तर 10 नंबरवरती तुम्हाला गाडी लागणार आहे. पण आता आपण चाललो आहे राजकोट बाजूला, त्यामुळे 4 नंबरवरून इथे गाडी भेटणार आहे. एवढं जबरदस्त मित्रांनो बनवलं आहे ना बस स्टँड. <coughs> म्हणजे आपण नुसतं सुरेंद्रनगरच्या बस स्टँडला एवढं भारी वाटतंय, तुम्ही राजकोटचं बस स्टँड बघाल ना तर असं वाटेल कुठल्या तरी मॉलमध्ये घुसलं आहे. राजकोट किंवा वडोदराचं पण सुद्धा तसंच आहे, मॉल टाईप. हे बघा एकदम स्वच्छ आणि एकसुद्धा खड्डा तुम्हाला बघायला भेटणार नाही. चला आता आपली गाडी लागले जामनगर राजकोट सुरेंद्रनगर. जामनगरवरून आले ही आणि हा हिचा शेवटचा स्टॉप होता आणि इथून आता पुन्हा ती जामनगरला जाणार आहे. त्यामध्ये आपल्याला चोटीलाला उतरेल आणि तिथून मग आपण मंदिरात जाणार. जर तुम्हाला ह्या बसने जायचं नसेल ना, थोडासा महाग तिकीट घेऊन हे बघा राजकोट सुरेंद्रनगर हे अपडाऊन करत असतात या गाड्या सतत. तिकडे गेल्यावर पुन्हा इकडे येते, इकडून दिवसभर या चालू असतात. हे बघा AC बस होती. जर तुम्हाला हिच्याने नसेल जायचं तर तिच्याने तुम्ही जाऊ शकताय. हिचं तिकीट आहे 51 रुपये, 60 किलोमीटरचं अंतर आहे आणि आपल्याला 2 तासात मला वाटतं तिथपर्यंत पोहोचवेल. चला आता आपली सुरुवात झाली प्रवासाला. मित्रांनो, ह्या बाजूला तुम्हाला काळव्यांना भरपूर पाणी भेटेल, पण नद्यांना पाणी बघा. या सुरेंद्रनगरमधली ही नदी आहे भोगावो नदी, तिला पाणी बघा. हिचं नाव भोगावो आहे आणि बघा या नदीला पाणी बघा, पण कालवे तुम्हाला फुल भरलेले दिसतील. हा पाणी फक्त एवढ्या डबक्यातच तुम्हाला बघायला भेटणार आहे. मोठा डबका आहे पण एवढ्यातच दिसणार आहे, बाकी पुढे मागे पाणी भेटणार नाही. तर पाऊस आला तर थोडंफार आहे बघा.
आजूबाजूला सुक आहे आणि कालवे एकदम पूर्ण भरून वाहतात. त्यामुळे इकडे शेती नदीच्या भरोश्यावर नाही केली जात, या कालव्यांच्या भरोश्यावर 12 महिने शेती केली जाते. चला आता थोड्याच वेळात आपण पोहोचणार आहोत चोटीला ठिकाणी. आणि हा समोर तुम्हाला जो डोंगर दिसतोय, टेकडी दिसते, ह्या टेकडीवरती जे मंदिर आहे तेच पाहण्यासाठी आपण आलो आहोत. जे चामुंडा मातेचं मंदिर आहे. 920 पायऱ्या आहेत मित्रांनो, ते मी तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवणारच आहे. चला आता उतरू आणि मग प्रवासाला सुरुवात करू. हे बघा, हे चोटीला बस स्टँड हायवेलाच आहे. हे दोन बस स्टँड आहेत, एक ह्या बाजूला एक त्या बाजूला. त्यामुळे तुम्हाला इथून फक्त जाता येता बसच बघायला भेटणार आहेत, म्हणजे पुढे जाणाऱ्या बस. आणि जे मुख्य बस स्टँड आहे ना ते चोटीला सिटीमध्ये आहे. हा हायवे आहे ना, त्या हायवेवरती हा छोटासा बस स्टँड बांधला, कारण की इथे येणारे भाविक एवढे आहेत ना मित्रांनो की त्याच्यासाठी हे खास बस स्टँड बांधलं. आणि इथे पोलिसांचा सुद्धा एकदम जबरदस्त बंदोबस्त असतो. मी तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवणारच आहे. चला आता आपला डोंगराकडे सुरुवात झाली आहे. पिंडी वगैरे इथे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. ही छोटी मोठी दुकानं, इथून तुम्हाला काही खरेदी करायचं तर करू शकता. हे बघा, तलवारी वगैरे सुद्धा आहेत, खेळणी वगैरे ते तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. हा समोर तुम्हाला दिसतोय ना, हा चोटीला मातेचं नवीन मंदिर आहे. मला वाटतं जुनं मंदिर होतं त्यालाच पुन्हा बांधण्यात आलं आहे. आणि जो टेकडीवरती आहे ना तो सुद्धा तेच आहे. जो छोटा मंदिर आहे तो टेकडीवरती आहे. आणि हा समोर तुम्हाला दिसतोय ना तो तिथे आता नवीन बांधण्यात आला आहे. रुद्र महाकाली परदेश्वर शिवलिंग मंदिर आहे बघा. इथे महादेवाचं शिवलिंग आहे ते. आणि हा चोटीला मातेचं, सॉरी, चामुंडा मातेचं मंदिर आहे. मित्रांनो, ह्या भागात म्हणजे पूर्ण सौराष्ट्र पकडा किंवा गुजरात, अर्ध गुजरात पकडलं तरी चालेल, ही यांची कुलदेवता आहे जे चामुंडा माता. आणि हे बघा, ही इथे सुद्धा भरपूर अशा गोष्टी आहेत की तुम्हाला जर तुम्ही इथे राहायला आलात ना तर तुम्हाला वसतिगृहसुद्धा इथं बघायला भेटणार आहेत, भोजनालयसुद्धा आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. एकदा हे मंदिर बघून द्या. सध्या काम चालू आहे आतमध्ये, म्हणजे तुम्ही बाहेरून दर्शन घेऊ शकता पण आतमध्ये एंट्री होणार नाही. एवढं मोठं मंदिर बनवलं ना, फक्त दगडाचं मंदिर आहे, बाकी काय नाही. त्याच्यात सिमेंटचा वापरसुद्धा नाही केला. फक्त जे दगड आहेत ना मोठमोठे लाल दगड, त्यांच्यापासून ते मंदिर बनवण्यात आले, जसं पूर्वी बनवायचे ते. आता सिमेंटचा वापर होतो, ते काही 20-25 वर्षात तुटून जातो. पण हे आता मंदिर 100 वर्ष या मंदिराला बघायलाच नको, म्हणजे काय ना हललं ना जमीन वगैरे तर तसंच्या तसं राहणार आहे ते. ही गाडी जाते ना तिकडूनसुद्धा आपण येऊ शकतो आतमध्ये, जे 700 मीटरच्या आसपास आहे. आणि आत्ता जे आपण बाजूने आलो ना रस्त्यापासून, ते फक्त 600-500 मीटरच्या आसपास आहे. चला आता आपली आतमध्ये एंट्री झाली. इकडे तुम्ही गाडी घेऊन आलात ना तर पार्किंगसुद्धा भरपूर मोठी आहे, म्हणजे तुमची गाडी जरी लावून तुम्ही वरती गेलात तरी चालेल. हे बघा, इकडे ही पार्किंग आहे, बस वगैरे आणली तरी भरपूर मित्रांनो लोक येतात. आता सध्या दुपारची वेळ आहे त्यामुळे तुम्हाला कमी दिसतील. जर सण वगैरे असले ना तर दुपार असो नाही तर रात्र असो, इथे भरपूर गर्दी असते. चला आता आपली काय इमर्जन्सी गेट, म्हणजे जर गाड्या ना आणल्या तुम्ही तर इथूनसुद्धा प्रवेश करू शकता. आणि गाडी वगैरे घेऊन आलात ना तर पुढूनसुद्धा रस्ता आहे आतमध्ये येण्यासाठी. चला आता पुढे जाऊ.
हे बघा, हे आहे भोजनालय. इथे तुम्ही दर्शन घेऊन आल्यानंतर इथे भोजनसुद्धा करू शकता, म्हणजे खाण्यापिण्याची व्यवस्थासुद्धा इथे ह्याने केलं आहे ट्रस्टने. मित्रांनो, तुम्ही जर मांढरादेवीला गेला असाल ना तर तुम्हाला हे सेम वातावरणच वाटणार आहे मांढरादेवीला आल्यासारखं, कारण की ते सुद्धा डोंगरावरती आणि हे सुद्धा एक टेकडी आहे त्याच्यावरती असं बनवण्यात आलं आहे. 920 पायऱ्या आहेत, मी मगाशी तुम्हाला बोललो होतं. आणि इथे समोरच गेटपासून तुम्हाला हे बघा अंगात आलेले लोकं बघायला भेटतील. हे बघा, इथूनच पायऱ्या चालू होतात आणि खालच्या बाजूला एक मंदिर आहे, ते मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं होतं. आणि इथून आता वरती आपल्याला जायचं. काही काही लोकं इथंच चपल्या वगैरे काढतात, तुम्हाला चप्पल वगैरे काढायची नाही, कारण की वरती मी विचारलं तर त्याने सांगितलं की वरती एक स्टँड आहे चपलांसाठी बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही तिथपर्यंत चप्पल घालून जाऊ शकता. एवढं जबरदस्त मित्रांनो आहे ना, पूर्ण वरती जाईपर्यंत तुमच्या डोक्यावरती असे सावली बनवले, म्हणजे जाणाऱ्या लोकांना ऊन वगैरे लागू नये म्हणून. हे बघा, हे सुद्धा आता खाली जे अंगात आलेलं ना तीच बाई आता वरती चालले. आणि हा जो साईडने धावताना दिसतोय ना तो पहिली एक बाई गेली तिच्या मागून चाललाय, कारण ती जोरात एकदम पुढे धावत गेली होती. हे बघा, इथे आलात ना तर समोरच तुम्हाला मंदिर बघायला भेटणार आहे. आणि हा चप्पल स्टँड आहे इथे. इथे चप्पल काढून तुम्ही वरती जाऊ शकता. खालीसुद्धा चप्पल लोकं काढून येतात, पण तुम्ही खाली नाही काढले तरी चालेल. आणि हे बघा, हे नारळ वगैरे फोडण्यासाठी तर पाणी खाली वाहून जातो. आणि आता आपण त्या दिशेला जाऊ. हे बघा चप्पल स्टँड आणि सर्वात टोकावरती मंदिर आहे. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय वरती जिथे मंदिर आहे तिथे. हे इथं सर्व काय लिहिलं आहे, चामुंडा माताजी डोंगर ट्रस्ट, म्हणजे डोंगर ट्रस्ट आहे, डोंगराला डोंगर बोलतात इकडे. आणि हे चोटीला तालुका आहे. हे मंदिर परिसरात नाश्ता. चला आता आतमध्ये जाऊ. अंदर जवा अंदर बहनों माटे तो भाइयों माटे कहाँ पर. इथून पुरुषांना एंट्री आहे. मी तिकडून गेलो होतो, तिकडे सगळेच जात होते म्हणून मी तिकडून गेलो होतो. अंदर पुरुषो माटे, तेव्हा दोन्ही बाजूने कोणी जाते, त्यामुळे मी त्या एंट्री केलेली आहे. बघा इथे लिहिलं आहे आणि त्या बाजूने बाहेर निघायचं आहे. पुन्हा आपली एंट्री झाली आतमध्ये. मित्रांनो, आता आपण आलो आहे मंदिराच्या आतमध्ये आणि समोरच तुम्हाला मध्यभागी दिसते ती आहे चामुंडा मातेची मूर्ती, जी दोन मुखी आहे. दोन चेहरे आहेत मित्रांनो या मूर्तीला. आणि हे आहे आपल्याला दर्शन घेण्याचं ठिकाण. एका बाजूला महिला आणि एका बाजूला पुरुषांसाठी जागा बनवली. पण सध्या तुम्हाला बघायला भेटत असेल की सर्व मिक्स आहे, पण जेव्हा गर्दी असते ना भरपूर तेव्हा ही लाईन फॉलो केली जाते. बघा, इथे पुढे गेलात तर तुमचे जे नवस काय आहे ते बोललं जातं आहे बघा, पुजाऱ्याच्या हस्ते. आणि तुम्हाला जर फक्त दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही पाया पडून पुढे जाऊ शकता. हे बघा, दोन मुख आहेत.
चला आता आपण दर्शन घेतल्याने जाऊ बाहेरच्या बाजूला. ही या मंदिराची मागची बाजू आहे. ह्या बाजूने सुद्धा तुम्ही एक दुसरं दर्शन करू शकता. हे बघा गुप्तेश्वर महादेव मंदिर. इथून तुम्ही खाली गेलात ना तर एक महादेवाचं मंदिर आहे. हे बघा, तिथे जाऊन तुम्ही दर्शन करू शकता. मी सध्या जाणार नाही. हे बघा, ही मागची बाजू आहे. गुप्तेश्वर ह्याच्यासाठी असेल कारण की ते गुप्त ठिकाणी आहे म्हणून मला वाटतं गुप्तेश्वर महादेव मंदिर असेल. तुम्हाला जर माहिती असेल की हे गुप्तेश्वर महादेव नाव का वापरलं जातं तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, मलासुद्धा समजेल. असो, आता आपण आलो आहे मागच्या बाजूला आणि इथूनच खाली नारळ फोडण्याची जागा आहे. बघा, हे मंदिराचं बाजू आहे. तुम्हाला वरती आल्यावर थोडंसंसुद्धा ऊन लागणार नाही अशी सोय यांनी केली आहे. पूर्ण पत्रे टाकलेत, म्हणजे पावसाळा असो उन्हाळा असो काही असो, तुम्हाला सावली किंवा पावसापासून वाचण्यासाठी हे छत बनवलेलं आहे. एवढं मस्त सोय केलं ना, म्हणजे खालून वरपर्यंत जेव्हा तुम्ही चढता ना तेव्हा तुम्हाला थोडंसुद्धा ऊन लागणार नाही. बघा, हे आहे मेलडी माता मंदिर. ह्या बाजूला मेलडी मातासुद्धा काही लोकांची कुलदेवी आहे. हे बघा, जय श्री मेलडी माता. आणि ही चामुंडा माता. हे अंगारा वगैरे लावण्यासाठी हे ठिकाण आहे. खाली नारळ फोडताना तुम्ही बघितलं असेल आणि त्याचं पाणी खाली वाहून जाण्यासाठी ते पत्र्याचं बनवण्यात आलं आहे. हे कालभैरवाचं मंदिर आहे, श्रीफळ वघेरव. आणि इथे जे आपण खाली बघितलं होतं ना अंगात आलेलं, तेच डायरेक्ट मला वाटतं इथे येत असतील, कारण की आतमध्ये कोणाला अंगात आलेलं मी बघितलं नाही. हे बघा, ह्या ठिकाण आहे ना, इथेच सर्व अंगात आलेल्या ही माणसं तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, पुढे सिंहाची मूर्ती आहे मोठी. बघा. चला आता पुढे जाऊ. मित्रांनो, आपलं दर्शन घेऊन सुद्धा झालं. आता मी शेवट शेवटला तुम्हाला सांगतो, मी ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा. हा पूर्ण एरिया दिसतोय ना तुम्हाला, हा चोटीला तालुक्याचा एरिया आहे. आणि तुम्हाला मी नेहमी सांगतो की तुम्ही ह्या गुजरातमध्ये कुठेही फिरा, सौराष्ट्र भाग असो नाही तर कुठे, तुम्हाला प्रत्येक गावात एक तरी तलाव बघायला भेटणार आहे. आता हा तालुक्याचा एरिया तरी इथे बघा एक मोठं तलाव आहे. असे मी वरून वरून बघितलीत ना तर एवढी मंदिरं सॉरी तलावं दिसतात ना की म्हणजे 5-6 तलावं तुम्हाला एकाच बाजूने दिसणार आहेत. आणि पूर्ण गोल बघितलं तर किती होतील तुम्ही ठरवा. प्रत्येक ठिकाणी जा तुम्हाला तलावं बघायलाच भेटणार आहेत. आता ती लांब आहेत म्हणून आणि तेवढा कॅमेरा माझा पॉवरफुल नाही झूम करून तुम्हाला दाखवायला. हे बघा, ही मंदिराची मागची बाजू आहे जिथे शिक्के लावले जातात. तुमची काय तुमचे नवस असतील, मनातले जी इच्छा असेल ती बोलण्यासाठी, पूर्ण होण्यासाठी ह्या शिक्का लावायचा आणि ती इच्छा काय असेल ते मागायचं. ते शिक्के लावून हे बघा खड्डे पडलेत आणि तिथून शिक्का पडला की ह्या पेटीमध्ये जातो, मग ते काढले जातात. असो, चला, हा मा शब्द लिहिला इथे.
मा या गुजरातमध्ये तुम्हाला हा सेम पॅटर्नचा लोगो तुम्हाला प्रत्येक गाडीवरती बघायला भेटणार आहे. हे मी तुम्हाला दाखवलं असतं, पण त्या मुलगीच्या अंगात आल्यासारखं ती करते, त्यामुळे मला वाटत नाही हे दाखवायला पाहिजे. असो, चला आता आपलं दर्शन घेऊन झालं आहे. आता पुन्हा आपण खालच्या बाजूला उतरतोय. थोडीशी व्हिडिओ अजून 2-3 मिनटं मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यानंतर आपण ही व्हिडिओ एंड करणार आहोत. मध्ये जे मला तुम्हाला दिसलं आहे ना, ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. हे बघा, हे तुम्ही जर आपण भानवडला गेलो होतो ना, जिथे आशापुरा मातेचं मंदिर आहे, किंवा आपण का सोनकंसारीकडे गेलेलो होतो मंदिराकडे, तिकडे बघा अशा दगडी एकावर एक लावल्या होत्या. इथे सुद्धा तसंच बघायला भेटतंय. मित्रांनो, हे बघा, करंदे आणले होते मी शिजवून, कारण की मध्ये काही भेटत नाही खायला, त्यामुळे हे बघा हे करंदे आणले होते. जे कोकणातले आहेत त्यांना नेमकं माहिती पडलं असेल मी काय सांगतोय तुम्हाला, कोणता फल आहे तो. हा कोकणामध्ये जास्त अवेलेबल आहे. याची भाजीसुद्धा होते आणि उकडून किंवा भाजूनसुद्धा खातात. तर मी सुरतला आहे त्यामुळे मला भाजायला भेटलं नाही, कारण की हे चुलीत भाजायला मस्त वाटत आणि भाजून खायला जाम भारी लागतात हे. असं म्हणून उकडून आणलेत मीठ टाकून. साल काढून खायला मस्त आहे. चला मित्रांनो, आता आपलं करंदे खाऊन झालं आहे आणि आता आपण गुजरातमध्ये आहोत, त्यामुळे गुजरातमधील काही वस्तू आपल्याला खाऊन तर बघितल्याच पाहिजे. त्यामुळे लोकल जे आहे ना ते इथले आपण खाणार आहोत. हे सर्व खमण वगैरे आहे, पापडी वगैरे, तिखट पापडी, ही चटणी आहे आणि तिच्या बाजूला मिरची, ह्या पापडी, हा समोसा आणि हे बघा, हे जेठालाला आवडतं ना जलेबी पापडा, ते इथे ठेवण्यात आलं. जलेबी, खमण, मिक्स भजिया, स्पेशल दही थेपला, फाफडा सर्व इथे तुम्हाला बघा. हायवेच्या बाजूलाच आहे. आपण आता खालती आलो आहे म्हणजे पायथ्याजवळ. आणि मी मागवला इथले लोकल भजी. ही चटणी आहे जी गोड असते, चण्याच्या पिठापासून बनवलेली, जी फोडणी देऊन वगैरे. हे बघा, हे भजी आहेत. आणि ही जी चटणी बनवली जाते ना ती आत्ता इथे बघा, आपलं बीट आहे आणि दुसरं म्हणजे आंबा आहे आणि ही मिरची गरम गरम मस्त काढलेत मित्रांनो. आपले भजी आणि ह्याच्यात भरपूर फरक आहे. ह्याच्यात अजिबात कांदा वगैरे वापरला जात नाही. मला वाटते मेथी टाकली त्याच्यात. असो, चला खाऊ आणि आता निघू. मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. आता आपली निरोप घ्यायची वेळ झाली, त्यामुळं चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.